नमस्कार मित्रांनो, मी Vilas chatur या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, येत्या एप्रिलमध्ये GCC TBC 30 आणि 40 इंग्लिश मराठी याची परीक्षा होणार आहे. तर खूप विद्यार्थ्यांनी अगोदर प्रवेश घेतलेला आहे टायपिंग कोर्ससाठी. अशा विद्यार्थ्यांची आतापर्यंत चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस झाली असेल, पण जे विद्यार्थ्यांनी एकदम शेवटच्या क्षणी प्रवेश घेतलेला आहे GCC TBC typing कोर्ससाठी जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांकडे फक्त आता एक महिना बाकी राहिला आणि 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस कशी करणार आहे टायपिंगची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस एखाद्या क्लासमध्ये जातो तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे टायपिंगचे सॉफ्टवेअर असतात. त्या सॉफ्टवेअरवरती आपण प्रॅक्टिस करतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात क्लासेसमध्ये टायपिंग कशी करायची. पण जर तुमच्याकडे घरी लॅपटॉपवर डेस्कटॉप आहे तर तुम्ही घरीही तुमच्या टायपिंगची प्रॅक्टिस करू शकतात आणि त्यासाठी हे टायपिंग सॉफ्टवेअर आहेत GCC TBC smart trainer म्हणून. मार्केटमध्ये असे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत, त्यापैकी एक सॉफ्टवेअर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही टायपिंगची पूर्ण प्रॅक्टिस करू शकता. काही विद्यार्थी विदाऊट सॉफ्टवेअर प्रॅक्टिस करतात, पण विदाऊट सॉफ्टवेअर प्रॅक्टिस करण्यामध्ये फरक एकच आहे का त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क्स कळत नाही किंवा तुमच्या चुका काय आहे त्या कळत नाही, तुम्ही योग्य रीतीने प्रॅक्टिस करता की नाही हे आपल्याला कळत नाही. आणि सॉफ्टवेअरमध्ये काय का सॉफ्टवेअर तुम्हाला पूर्ण गाईड करतं का प्रॅक्टिस कशी करायची, तुमच्या चुका काय झाल्या, तुम्हाला किती मार्क्स मिळाले, तुम्ही पास आहे का फेल आहे. तर टोटली हे सॉफ्टवेअर त्याच्यासाठीच बनवलेलं आहे. आपण या सॉफ्टवेअरची पहिली माहिती घेऊया. मित्रांनो, GCC TBC smart trainer हे टायपिंगसाठीच बनवलेलं आहे. ही भाषेसाठी हे सॉफ्टवेअर चालू शकतं. याचं लायसन्स आपल्याला 1 वर्षासाठी मिळतं. याच्यामध्ये तुम्हाला 30च्या स्पीड आहे, 40च्या स्पीड आणि 50च्या स्पीड आहे तिन्ही भाषेसाठी. फक्त इंग्लिशमध्ये 50चा स्पीड हा आहेत, बाकी 30 आणि 40 तिन्ही भाषेमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला 50 अवेलेबल. तर ज्या स्पीडची आपल्याला प्रॅक्टिस करायची तो स्पीड पहिला सिलेक्ट करायचा. त्यानंतर ज्या स्पीडला आपण प्रवेश घेतलेला आहे किंवा ज्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची ती भाषा निवडायची. जसं आता इथं मी इंग्लिश निवडतो आणि ह्या बाजूला आपल्याला एका पॅनलमध्ये typing lesson, speed, email, letter, statement असे वेगवेगळे टॉपिक दिसतात. जर मी टायपिंग लेसनवरती क्लिक केलं तर इथं आपल्याला टायपिंगचे लेसन आहे, एकूण 11 लेसन आहे, पण एका लेसनमध्ये काही सब लेसन्स आहेत. तर एकूण टोटल असे 45 लेसन्स आहेत ह्या सॉफ्टवेअर्समध्ये. आणि याच्यामध्ये पण आपण इथं जर क्लिक केलं, click here to start practice, तर आपण त्या लेसनची प्रॅक्टिस करू शकतो. जसं मी ASDF space comma LKJ, परत ASDF space comma LK LKJ. जर मी चुकीचं टाईप केलं तर तिथं तो रेड दाखवेल आणि जर मी व्यवस्थित टाईप केलं तर तुम्हाला ग्रीन दाखवेल. आता मी परत ASDF जर टाईप केलं, बघा ग्रीन आलं. तर इथं आपली काय मिस्टेक झाली हे पण आपल्याला इथं शो करतो. जरी लेसनमध्ये काही आपण मिस्टेक केली तर अशी वन बाय वन लेसन्स आपण इथं प्रॅक्टिस करू शकता. इंग्लिश आणि मराठीचे पण लेसन्स आपल्याला इथं दिलेले आहेत. जर मराठी लेसनवरती क्लिक केलं तर मराठीचे लेसन्स पण आपण इथं प्रॅक्टिस करू शकतो. त्याचप्रमाणे इथं स्पीड दिलेलं आहे आपल्याला. या स्पीड पॅसेजमध्ये जी भाषा आपण सिलेक्ट करणार त्याचे स्पीड पॅसेज आपल्याला दिसतील 30च्या स्पीडचे. जर 40चे घेतले तर 40च्या स्पीडचे. सध्या 30च्या स्पीड आपण बघत आहोत. एका साईडला इथं आपल्याला पॅसेज येईल आणि दुसऱ्या साईडला आपल्याला इथं पॅसेज काय करायचं आहे, टाईप करायचं. टॅब बटन दाबून आपण पॅसेज टाईप करू शकतो. आता मी पॅसेज टाईप करतो.
अशा प्रकारे आपण पॅसेज टाईप केल्यानंतर जर मी सबमिट बटनावरती क्लिक केलं तर इथं मी जो टाईप केलेला आहे तो व्हाईट वर्डमध्ये ते करेक्ट आहे आणि येलो आहे ते मिसिंग आहे. जर मी चुकीचा वर्ड टाईप केला तर तो रेडमध्ये. तर 40 मार्काला आपल्याला पॅसेज आहे आणि त्याच्यापैकी मला किती मार्क्स पडले इथं मला शो होत आणि इथं रिझल्टही मला शो. म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्ट कळतं की आपण पास झालो का फेल होतोय, आपले पॅसेज किती राहतो, आपल्या चुका कुठे होतात, कशा चुका होतात, ह्या गोष्टी सगळ्या ह्या सॉफ्टवेअरमध्ये रेक्टिफाय होतात, दिसतात आपल्याला. असे एकूण टोटल 60 पॅसेज आहे, आपण वेगवेगळे पॅसेज घेऊन प्रॅक्टिस करू शकतो. त्यानंतर जर मी ईमेलवरती जर क्लिक केलं तर इथं ईमेल सेक्शन होतं. एका बाजूला आपल्याला ईमेल दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला सेम टू सेम ईमेल आपल्याला टाईप करायचा आहे. जसं ईमेल मी पूर्ण टाईप करेल आणि सेंडवरती क्लिक करेल तर सेंड होईल आणि सबमिट बटनावरती क्लिक केलं का त्याच्यानंतर त्याचं पूर्ण डिटेल्स आपल्याला येईल. आता बघा, सेंड ईमेलचा मला 1 मार्क मिळाला. एकूण 5 मार्काला मला ईमेल आहे. रिक्वायर्ड आहे आपल्याला मिनिमम 2.5 मार्क आणि आपल्याला इथं रिमार्क आलेला फेल, कारण आपण दुसरं काही टाईप केलेलं नाही. तर इथं पण तुम्हाला सगळं डिटेल्स दिसेल तर नक्की तुम्हाला किती मार्क कट होतात किंवा किती मार्क्स मिळतात. त्यानंतर मित्रांनो, लेटर सेक्शनमध्ये आपण जर गेलो तर इथं तुम्हाला लेटरवरती जर क्लिक केलं तर एका बाजूला लेटर आपल्याला दिसतं आणि दुसऱ्या बाजूला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये आपल्याला हे लेटर काय करायचंय, जसं दिसतं तसं टाईप करायचं. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की याची सेटिंग कशी करायची, याचे प्रेझेंटेशन कसं करायचं, त्यासाठी आपल्याला इथं दोन ऑप्शन दिलेले, सॅम्पल आणि व्हिडिओ. जर मी सॅम्पलमध्ये क्लिक केलं तर JPG फॉर्मॅटमध्ये आपल्याला इथं दाखवतोय की कशा प्रकारे आपल्याला ते प्रेझेंटेशन करायचं. जसं हेडलाईन आहे तर ती अलाइनमेंट बोल्ड आणि अंडरलाईन करायचं आहे. सेकंड जी ॲड्रेस सेंटर अलाइनमेंट आहे आपल्याला, त्याच्यानंतर रेफरन्स आणि डेटमध्ये 3 टॅब आहे, त्याच्यानंतर इथे एक टॅब दाबायचा आहे. तर अशा प्रकारे जर स्क्रोल बार केला तुम्ही तर काय काय बोल्ड करायचं आहे, कशाला अंडरलाईन करायची आहे, या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला दिलेल्या आहेत. समजा याच्यात आपल्याला कळत नसेल तर आपण इथं त्याचा video रन करू शकतो, व्हिडिओमध्ये बघू शकतो. आणि हे सगळं जर तुम्ही पूर्ण टाईप करणार लेटर जसंच तसं, सध्या आता आपल्याकडे वेळ कमी आहे, आपण जास्त वाढवत नाही व्हिडिओला, म्हणून लेटर न टाईप करता मी जर सबमिट केलं तर त्याचे डिटेल्स आपल्याला इथं शो होतील. एकूण आपल्याला 15 मार्काला लेटर आहे, 7.5 मार्क पाहिजे अंदाजे, आणि किती मार्क्स इथे मिळाले आपल्याला ते पण इथं आपल्याला शो होणार. जर मी काही टायपिंगमध्ये मिस्टेक केल्या ते पण इथं मला तो शो करेल. म्हणजे एक प्रकारे आपल्याला आपल्या टायपिंगमध्ये लेटरमध्ये कुठे कुठे टायपिंग मिस्टेक होते किंवा आपले मार्क कुठे प्रेझेंटेशनला जातात, या सगळ्या गोष्टी ह्या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला दिसतील किंवा शो होतील. त्याच प्रकारे स्टेटमेंट आहे जो आपल्या कोर्सचाच एक भाग आहे. एक्सेलमध्ये तुम्हाला स्टेटमेंट टाईप करायचे असते. B3 पासून तुम्ही स्टेटमेंट टाईप करायला सुरुवात करू शकता. आणि इथे पण आपल्याला तसंच ऑप्शन दिलेलं आहे. नीड हेल्पमध्ये जर गेलं तुम्ही, सॅम्पलमध्ये जर गेला तर तुम्हाला कोणत्या लाईनला काय अलाइनमेंट करायचे, काय प्रेझेंटेशन करायचं आहे ते सगळं इथंच तुम्हाला दिलेलं आहे, किंवा त्याचा तुम्ही video पण बघू शकता. हे पूर्ण एक्सेलमध्ये तुम्ही स्टेटमेंट टाईप केल्यानंतर सबमिट जेव्हा कराल तुम्ही त्यावेळेस तुम्हाला परत तिथं सगळं त्याचा रिपोर्ट इथं शो होईल, कोणत्या ठिकाणी तुम्हाला किती मार्क्स मिळाले किंवा कोणत्या ठिकाणी तुमचे मार्क्स डिडक्ट झालेले आहेत, चुकीचे झालेले आहे, ह्या गोष्टी आपल्याला इथं शो होतील. तर अशा प्रकारे तुम्ही लेसनची प्रॅक्टिस करू शकता, स्पीड पॅसेजची प्रॅक्टिस करू शकता, ईमेलची करू शकता, लेटरची करू शकता आणि स्टेटमेंटची करू शकता. याचबरोबर जर तुम्हाला MCQ solve करायचे असेल तिथं आपल्याला MCQ दिलेले, वेगवेगळे टॉपिक्स दिलेले आणि इथे MCQ दिले. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा MCQ मध्ये आम्ही फेल होतो, तर इथं तुम्हाला MCQ सगळे दिलेले आहेत, जे लेटेस्ट याच्यामधले आहेत त्या प्रकारचे, वर्डवरचे पण लेटेस्ट मधलेच दिलेले आहेत. तसे या सगळ्या गोष्टी या सॉफ्टवेअरमध्ये इन्क्लुडिंग केलेल्या आहेत सध्या आणि याच्यावरती तुम्हाला MCQ तयार केलेले आहे. अजून याच्यामध्ये प्लस पॉईंट असा आहे, जर तुम्हाला असं वाटलं की मला याच्यावरती एक्झाम द्यायची तर तुम्ही एक्झाम सेक्शनवरती जर क्लिक केलं तर इथं तुम्हाला GCC TBCचे इंग्लिश, मराठी आणि हिंदीची एक्झाम देऊ शकता आणि त्याच खाली GCC TBC 40ची इंग्लिश, मराठी आणि हिंदीची तुम्ही एक्झाम देऊ. समजा मला 30ची एक्झाम द्यायची आहे इंग्लिशची, तर हा ऑप्शन मी सिलेक्ट करेल आणि इथं click here to start online GCC TBC एक्झामवरती click करेल तर माझी एक्झाम चालू होईल. मित्रांनो, हे सॉफ्टवेअर वापरण्यासाठी कोणत्याही प्रकारची इंटरनेटची गरज नाही आहे. टोटली हे ऑफलाईन चालणार आहे, त्यासाठी तुम्हाला इंटरनेट गरज लागणार नाही आहे. एक वर्षासाठी हे सॉफ्टवेअर चालणार आहे. आता इथं तुम्हाला तुमच्या एक्झाम, जशी तुमची एक्झाम सेंटरला एक्झाम होणार आहे त्याच प्रकारचा हा सगळा एक्झामचा पॅटर्न आहे टोटली. तर तसे तुम्हाला 25 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन येतील जे तुम्हाला इथं सॉल्व्ह करायचे आहेत. क्वेश्चन सिलेक्ट करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे, ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथं मी काही करेक्ट आणि अनकरेक्ट बघत नाही, फक्त ऑप्शन सिलेक्ट करत जातोय. असे 25चे 25 तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि तुमचा तो सेक्शन कंप्लीट झाला, सबमिट करायचा. आता त्या सेक्शनसाठी किती मिनिट लागेल तेवढाच कालावधी इथं पण तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे ॲज it तुम्ही एखाद्या सेंटरला एक्झामला बसतात तशीच टाईपची ही एक्झाम तुम्ही तुमच्या घरी तुमच्या लॅपटॉपवरती डेस्कटॉपवरती तुम्ही करून देऊ शकता. आता मी सबमिट केलं का लगेच माझा दुसरा सेक्शन चालू होईल, ईमेल सेक्शन, जो 8 मिनिटासाठी आहे आणि 5 मार्क. सेम ईमेल मला इथं टाईप करायचा आहे, सेंडवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं. परत माझा लेटरचा सेक्शन चालू होईल, सेम इथं मला लेटर टाईप करायचं आहे जसं आहे तसं. आता इथं पण मला जर त्याचं मदत घ्यायची असेल सॉफ्टवेअरची मदत घेऊ शकतो किंवा डायरेक्टली मी लेटर टाईप करू शकतो आणि सबमिट केलं तर सबमिट होईल. परत माझा पुढचा सेक्शन चालू होईल जो आहे स्टेटमेंटचा, त्यासाठी जेवढा अवधी दिलेला आहे तोच अवधी इथे पण आहे आणि इथं आपल्याला स्टेटमेंट टाईप करायचं. परत मी सबमिट बटनावरती क्लिक केलं का मग मला पॅसेज येईल जो मला 7 मिनिटांमध्ये पॅसेज टाईप करायचा आहे. इथं मी पॅसेज टाईप करायला सुरुवात केली तर 7 मिनिटांमध्ये एवढा पॅसेज मला टाईप करायचा आहे. आणि मग याच्यामध्ये किती चुका झाल्या, पॅसेज माझा पूर्ण टाईप होतो की नाही होतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा आपण सबमिट करू तर लास्टच्या रिपोर्टमध्ये येईल. 3 सेक्शन जे दिलेले आहेत, सेक्शन 1, सेक्शन 2 आणि सेक्शन 3, त्याच्यामध्ये सेक्शन वाईज तुम्हाला इथं मार्क शो होतील आणि तुम्ही पास आहे का फेल आहे या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिसेल. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला पूर्ण आयडिया येऊन जाईल का आपण जी टायपिंगची प्रॅक्टिस करतो त्याच्यामध्ये पास होऊ शकतो का फेल होऊ शकतो. मित्रांनो, ह्या सॉफ्टवेअरची किंमत फक्त 500 रुपये. ऑनलाईन जरी सर्च केलं तुम्ही तरी तुम्हाला तीच दिसेल. हे सॉफ्टवेअर ज्यांना इच्छुक आहे, ज्यांना खरंच हे सॉफ्टवेअर घ्यायचं आहे, ज्यांना हे सॉफ्टवेअर घ्यायचं आहे ते माझ्याशी संपर्क साधू शकता. 500 रुपीजमध्ये हे सॉफ्टवेअर मी तुमच्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करून देईल. ऑनलाईन AnyDesk नावाचं जे सॉफ्टवेअर आहे ज्याच्यातनं मी तुमचा PC रिमोटला घेऊन ऑपरेट करून हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून देईल आणि सॉफ्टवेअरमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मी आहेतच, त्याचं टेन्शन घेऊ नका. हे सॉफ्टवेअर रेकमेंड तुम्हाला याच्यासाठी करतो जे विद्यार्थ्यांनी शॉर्ट पिरियडमध्ये टायपिंगला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि क्लासमध्ये एक ठराविक टायमासाठीच तुम्हाला प्रॅक्टिस मिळते. जर तुमच्याकडे PC आहे, लॅपटॉप आहे किंवा घरी कम्प्युटर्स आहेत किंवा 2-3 मित्र मिळून तुमच्याकडे एखाद्याकडे लॅपटॉप असेल, त्याच्यावरती तुम्ही ग्रुपमध्ये सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून त्याची प्रॅक्टिस करू शकता. 2 मित्र असेल, 3 मित्र असेल, 4 मित्र आहे, ह्या मिळून एका कम्प्युटरवर जरी तुम्ही हे सॉफ्टवेअर विकत घेतलं तरी तुम्हाला 3-4 मित्रांना याचा फायदा होऊ शकेल. मित्रांनो, ह्या सॉफ्टवेअर खूप विद्यार्थ्यांना माहीत नसतं का असं सॉफ्टवेअर आपण घेऊ शकतो, आपल्या डेस्कटॉपमध्ये लोड करू शकतो. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं का ते फक्त क्लासमध्येच असेल, त्यांनी गव्हर्नमेंटला ते सॉफ्टवेअर दिलं असेल त्याच्यामुळे ते सॉफ्टवेअर घरी मिळत नसेल. काही विद्यार्थी विचारत नाही, काही विद्यार्थ्यांनी हे पण माहीत नसतं की याची खरंच किंमत एवढी कमी आहे का. काही असं वाटतं हे खूप महागाचं सॉफ्टवेअर असेल जे आपल्या कम्प्युटर आपण घेऊ शकत नाही, पण काही नाही, फक्त 500 रुपयामध्ये आहे ते सॉफ्टवेअर. फक्त एवढंच एका सॉफ्टवेअर घेऊन उपयोग नाही, त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करणंही महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्ही सॉफ्टवेअर घ्या नाही तर काही घ्या, त्याचा तुम्हाला काहीच उपयोग होणार नाही. आणि हे सॉफ्टवेअर तुम्हाला यासाठीच रेकमेंड करतो की जेणेकरून तुमचं टायपिंगचं प्रॅक्टिस होईल, जेणेकरून तुम्हाला टायपिंगमध्ये कुठे तुम्ही चुकतात किंवा तुम्हाला प्रॅक्टिस कोणत्या वेनी करायची आहे तुम्हाला ठराविक वे या सॉफ्टवेअरमधून तुम्हाला मिळेल. आणि जिथं जिथं तुम्हाला तुमच्या चुका जाणवतात, जिथं जिथं तुम्हाला तुमच्या कमी जाणवतात तिथं तुम्ही त्या रेक्टिफाय चुका दुरुस्त करून नक्कीच तुम्ही टायपिंगमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवू शकतात. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना हे सॉफ्टवेअर घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच संपर्क साधा. माझा नंबर्स तुम्हाला दिसतो आहे आणि येणाऱ्या अजून 1-2 दिवसामध्ये ऑफलाईन कशी आपण प्रॅक्टिस करायची त्याच्यावरती पण मी video टाकणार आहे. फक्त ऑफलाईनमध्ये तुम्हाला तुमच्या चुका तुम्हाला स्वतःलाच शोधाव्या लागतील, तुम्हाला स्वतःलाच टायमर लावून तुम्हाला पॅसेज टाईप करावा लागेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅन्युअली करावं लागेल. पण त्याचा पण मी video टाकणार आहे. मी ऑलरेडी एक video टाकलेला आहे अगोदर, पण मी आता परत लेटेस्ट त्याच्यावरती पण video टाकणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना खरंच शक्य नाही 500 रुपये घेऊन सॉफ्टवेअर परचेस करून टायपिंग करायचं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी पण मी video बनवेल. पण माझं रेकमेंडेशन आहे की तुम्ही जर हे सॉफ्टवेअर वापरलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला MCQ पण मिळेल, एक्झाम पॅटर्न पण मिळेल, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला सॉल्व्ह होतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल सॉफ्टवेअरबद्दल जर काही विचारायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हॉट्सअप नंबर आहे माझा, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही विचारू शकता. तुम्हाला कोणत्या प्रकारची GCC TBC टायपिंगबद्दल काही मदत हवी असेल तर नक्की तुम्ही कॉल करा, तुम्ही विचारा. माझ्याकडे जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. पण नक्कीच तुम्ही टायपिंगवरती चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा तर यश तुम्हाला नक्की मिळेल. परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.